नमस्कार. थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, रणजित एक एक पाऊल पुढे टाकत म्हणतात, या घरामध्ये माझी मौल्यवान वस्तू आहे. खरं तर ती मौल्यवान वस्तू तुम्हा सगळ्यांनाच मी जपून ठेवायला सांगितली आहे. खरं तर त्या वस्तूमध्येच माझा जीव अडकला आहे. आता त्या ठिकाणी मानसी उभी असते. मानसी तर शांतच होते. तर रणजित पुढे म्हणतो की आता खरं तर ती वस्तू तेजस मला देत होता, परंतु मी तेजसला म्हणालो की नाही नको, या घरामध्ये ती अगदी सुखरूप आहे आणि म्हणूनच मी या घरामध्येच ठेवून दिली आहे. आता मात्र कोणाला काहीच कळत नाही. रणजित हात पुढे करतो, परंतु त्याचवेळी मानसी बाजूला होते. मानसीला काहीच कळत नाही, ती थोडी दचकते. तर त्यानंतर रणजित तिथे असलेल्या मशीनवर हात ठेवत म्हणतो, हाच माझा जीव की प्राण आहे, प्रभूंची प्रिंटिंग मशीन. आता मात्र मानसीच्या जीवात जीव येतो. रणजित पुढे सर्वांना विचारतो, याची नीट काळजी तर घेत आहात ना? तर तेजस म्हणतो, म्हणजे काय, ही मशीन म्हणजे तात्यांचा जीव की प्राण आहे. खरंच तुमचे आभार कसे मानू मला काहीच कळत नाही. तुमच्यामुळे ही मशीन आमच्या घरात आजही आहे आणि खरंच त्यासाठी आम्ही तुमचे कायमच ऋणी राहू. असं म्हणत तेजस रणजितचे पुन्हा एकदा आभार मानतो. तर रणजित तेजसला म्हणतो, ते गिफ्ट घेऊन येतोस का तेजस जरा? तर तेजस विचारतो, काय? आता रणजित भानावर येतो आणि म्हणू लागतो, सॉरी, मी असं घाई गडबडीत बोलून गेलो, परंतु तेजस ते जरा गिफ्ट आणून द्याल का मला, म्हणजे माझ्या या पायामुळे मला जाता येणार नाही. तेजस म्हणतो, काहीच हरकत नाही. असं म्हणत आता रणजितने मानसीसाठी आणलेलं गिफ्ट तेजस तिथून घेऊन येतो. तर आता रणजित मनाशीच म्हणतो, असंच तुला नोकरासारखं वागवणार आहे. एकदा का मानसीशी लग्न झालं की तू माझ्या घरात नोकर म्हणून राहणार आहेस आणि तीच तर तुझी लायकी आहे. असं म्हणत आता रणजित तेजसकडे पाहतो. तर तेजस म्हणतो, हे घ्या. तर आता रणजित ते गिफ्ट घेतो आणि मानसीला म्हणतो, मानसी हे तुमच्यासाठी. आता मानसी काहीच बोलत नाही. मानसी त्या गिफ्टचा स्वीकारही करत नाही. तर रणजित म्हणू लागतो, मी सर्वांसाठीच काही ना काही गिफ्ट घेऊन आलो आहे आणि तुमच्यासाठीही आणलं आहे, घ्या ना तुम्ही. परंतु मानसी गिफ्ट घेत नसते. मानसी तेजसकडे पाहते. तर तेजस खुणावूनच मानसीला गिफ्ट घ्यायला सांगतो. त्यावेळी मानसी ते गिफ्ट हातात घेते. तर आता रणजितने मानसीला एवढं मोठं गिफ्ट दिलेलं पाहून तेजस आपल्या हातात असणारा एन्व्हलप पाहतो आणि म्हणू लागतो, माझं हे गिफ्ट त्यापुढे काहीच नाही आहे. खरं तर हे गिफ्ट त्यांना देण्यात काहीच योग्यता नाही. असं म्हणत तेजस म्हणतो, आलोच आम्ही. असं म्हणत तेजस किचनमध्ये निघून जातो आणि म्हणू लागतो, सॉरी लकीचाम, मी तुमच्या खरं तर लायकच नाही आहे आणि हे गिफ्ट मी तुम्हाला नाही देऊ शकत आणि तशी तुलनाही मी नाही करू शकत. त्याचवेळी सुनंदाताई तिथे येतात. तेजस लगेच ते गिफ्ट तिथे बाजूला टाकतो आणि म्हणतो, काय झाले आई? तर सुनंदाताई म्हणतात, तेजस अरे इथे काय करत आहेस, अरे बाहेर पाहुणे आलेत. तर तेजस म्हणतो, नाही आई, पाणी पिण्यासाठी आलो होतो. तर सुनंदाताई म्हणतात, बरं ठीक आहे, परंतु आता बाहेर जाऊन त्यांच्याशी गप्पा मार, तोपर्यंत मी फराळाचं पाहते. असं म्हणत आता सुनंदाताई फराळ घेऊन जाण्यासाठी किचनमध्ये आलेले असतात.
तर दुसरीकडे आता रणजित म्हणू लागतो, काय मग तेजस साहेब, कुठे होता तुम्ही? तर तेजस म्हणतो, नाही इथेच होतो. तर रणजित सर्वांना म्हणतो, मी तुम्हा सर्वांनाच छोटं छोटं गिफ्ट आणलं आहे. मला काही समजलं नाही की काय घ्यावं, परंतु मला जसं जमलं तसंच मी सर्वांसाठी गिफ्ट आणलं आहे. तुम्ही सर्वांनी ते गिफ्ट खोलून पहा, तुम्हा सर्वांना आवडतं की नाही हे मला नक्कीच कळवा आणि मानसी तुम्ही ऑफिसमध्ये कळवा. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. रणजित असं काय बोलत आहे कोणाला काहीच कळत नाही. सर्वजण मानसी आणि रणजितकडे पाहू लागतात. तर रणजित मानसीला म्हणतो, म्हणजे तुम्ही ऑफिसला जाता ना, मग येते जाते वेळी आपली कधी भेट झालीच चुकून तर तेव्हा तुम्ही मला कळवलं तरी काहीच हरकत नाही. तर तेजस म्हणतो, अच्छा. तर आता सुनंदाताई फराळ घेऊन येतात. तर तेजस रणजितला म्हणतो, घ्या फराळ घ्या, माझ्या आईच्या हातचे लाडू खाऊन तर बघा, म्हणजे तुम्हाला चव कळेल, खरंच अप्रतिम असतात. आणि ह्या चकल्या चकल्या तर यांनी बनवल्या आहेत असं म्हणत आता तेजस मानसीने चकल्या बनवल्या आहेत हे रणजितला ज्यावेळी सांगतो त्यावेळी रणजित म्हणतो, हो का आई, सॉरी या, मला गोड आवडत नाही, परंतु मी चकली नक्कीच ट्राय करेन असं म्हणत आता रणजित चकली खाण्यासाठी घेतो. आता हे सर्व दृश्य गायत्रीने पाहिलेलं असतं. गायत्री मनाशीच म्हणते की लग्न होण्यासाठी माणसं काय काय करतील काहीच सांगता येत नाही. तर आता गायत्री पुढे येते. तर इकडे रणजितने चकली खाऊन पाहिलेली असते आणि म्हणू लागतो, खरंच चकली खूप छान झाली आहे, अगदी छान खुसखुशीत झाली आहे असं म्हणत तो मानसीचं कौतुक करतो. तर गायत्री म्हणते, अच्छा पाहुणे आले आहेत का, परंतु यांना मी कुठेतरी पाहिल्यासारखं वाटत आहे, कुठे पाहिलं बरं असं म्हणत गायत्री आठवण्याचं नाटक करते. तर त्यानंतर सुनंदाताई म्हणतात, अहो सुनबाई, या तर आपल्या मशीनसाठी. तर आता गायत्री म्हणते, अच्छा आठवलं, यांनीच ती आपली मशीन आणि हां त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे यांचंच मानसीसोबत लग्नही जमलं होतं आणि तेच लग्न मोडलं आणि त्यानंतर मानसीचं लग्न तेजससोबत झालं ना. आता मात्र मानसी शांतच होते. तर आता गायत्री अपमान करत असते ते पाहून तेजस म्हणू लागतो, वहिनी अगं पाहुणे आले आहेत ते. तर गायत्री म्हणते, हो ना पाहुणे आले आहेत काहीच हरकत नाही, परंतु या घरी ते जे काही तमाशा करून गेले आहेत ते तर आपण विसरू शकत नाही. आणि त्यावेळी यांच्या आई काय म्हणाल्या होत्या, इथे आम्ही पाऊलही टाकणार नाहीत, मग आता काय झालं, आता तर तुम्ही प्रभूंच्या घरी पाऊलही टाकलं आहे. तर रणजित म्हणू लागतो, सॉरी मॅडम, परंतु कसं आहे ना, जे काही घडून गेलं आहे ते सगळं काही आम्ही विसरून गेलोत, मग तुम्हीसुद्धा विसरून जा ना, तुम्हीसुद्धा हा विषय पुन्हा पुन्हा का काढत आहात? तर गायत्री चिडून म्हणते, विषयाला सुरुवात तुम्ही केली आहे आणि त्यानंतर हा सगळा काही गोंधळ घडला आहे, या सगळ्याला तुम्ही जबाबदार आहात आणि ते आम्ही कधीही विसरू शकणार नाहीत. आणि तुम्हाला काय वाटलं, तुमचे उपकार आम्ही पुन्हा एकदा घेणार आहोत का? नाही, तुमच्या उपकारांची आम्हाला गरज नाही असं म्हणत आता गायत्री रणजितचा अपमान करत असते. त्याचवेळी तेजस म्हणतो, वहिनी अपमान करायची काहीच गरज नाही, ते पाहुणे आहेत. तर आता गायत्री तेजसला म्हणते, एक मिनिट, तुला बोलायची काहीच गरज नाही, कारण तुझी तेवढी लायकी तरी आहे का?
आणि तसंही तू एक लाख रुपये देऊ शकतोस का त्यांचे? आता मात्र तेजस शांतच होतो. तर रणजितराव म्हणू लागतात, गायत्री मॅडम तुम्ही असं का बोलत आहात? गायत्री म्हणते, एक मिनिट, माझ्याशी वाद घालायचा नाही, हे घर माझं आहे. तर आता रणजित म्हणू लागतो, हो का, परंतु माझ्याही मित्राचं आहे. तर आता गायत्री म्हणते, हो तुमच्या मित्राचं घर आहे, विचारा जरा बघू तुमच्या मित्राला हे घर त्याचं आहे का? आता मात्र तेजस काहीच बोलत नाही. तर गायत्री म्हणू लागते, आणि तुम्हा सगळ्यांचं काय चालू आहे, पाहुणचार वगैरे, इथे काय धर्मशाळा वाटली आहे का तुम्हाला? आता गायत्री खूप चिडलेली असल्यामुळे सर्वजण शांतच होतात. तर गायत्री म्हणू लागते, मला न विचारता हे सगळं काही करायची काय गरज होती आणि यांना घरी बोलवायची? आता मात्र कोणी काहीच बोलत नाही. तर मानसी ही शांतपणे ऐकत असते. तर आता गायत्री म्हणू लागते, आणि तुम्ही ज्या मित्राबद्दल बोलत आहात त्या मित्राने तुमची फसवणूक केली आहे हे विसरून गेला आहात का? अहो तुम्हाला अंधारात ठेवून तुमचं जिच्यावर प्रेम होतं त्याच मुलीशी त्यांनी लग्न केलं आहे. आता मात्र तेजस म्हणतो, वहिनी बस. परंतु गायत्री काही शांत होत नाही. गायत्री तेजसचा खूप अपमान करू लागते. तर त्यानंतर गायत्री म्हणू लागते, आता बस. असं म्हणत आता गायत्री रणजितरावांसमोर हात जोडते आणि म्हणते, साहेब आता तुम्ही निघालात तरी चालेल. असं म्हणत गायत्री तिथून निघून जाते. तर त्यानंतर आता तेजस रणजितची माफी मागत म्हणतो, साहेब खरंच माफ करा, वहिनी जे काही बोलले आहेत ते चुकीचं आहे, मलाही माहीत आहे आणि म्हणूनच मी तुमची अगदी मनापासून माफी मागत आहे. तर आता रणजित म्हणू लागतो, नाही तेजस साहेब, अहो माफी मागायची काहीच गरज नाही. तसंही अशा माणसांचं बोलणं आपण काही लक्षात ठेवत नाही, कारण अशा गोष्टी लक्षात ठेवल्या तर आपल्याला त्रास होतो. त्यापेक्षा जे काही चांगलं आहे त्याचा विचार करायला हवा. आणि तसंही आज पाडव्याचा सण आहे, त्यामुळे यांचं बोलणं मी काही मनावर घेत नाही आहे. दिवाळ सण आहे, तुम्ही दिवाळी एन्जॉय करा. आज पाडवा आहे, त्याचं सेलिब्रेशन करा. मी येतोच. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. असं म्हणत आता रणजितही घरी जाण्यासाठी निघतो. आता रणजित ज्यावेळी गाडीपाशी येतो, आता रणजित गाडीत बसण्यासाठी जाणार, परंतु त्याचवेळी गायत्री रणजितला आवाज देते आणि गायत्री आता रणजितशी बोलण्यासाठी येते. गायत्री रणजितला म्हणते, निघालात एवढ्यात? तर आता गायत्री आणि रणजित एकमेकांकडे पाहून हसू लागतात. तर त्यानंतर गायत्री म्हणू लागते, आतापर्यंत तेजस आणि मानसी आपल्यासमोर खोटं खोटं भांडण्याचं नाटक करत होते. तर रणजित म्हणू लागतो, जशास तसे. असं म्हणत गायत्री आणि रणजित हसू लागतात. तर रणजित पुढे म्हणू लागतो, परंतु तुम्ही येऊन तुम्ही जो काही सूड लावलात खरंच खूप कमाल, क्या बात आहे. तर त्यानंतर गायत्री म्हणते, हो ना, आणि तुम्हीही तुमची बाजू अगदी उत्तमरित्या उचलून धरली होती. तर आता रणजित म्हणू लागतो, तुमची बाजू काय आणि माझी बाजू काय, आपण दोघंही एकाच पारड्यात आणि दुसऱ्या पारड्यात हे सर्व प्रभू आहेत. परंतु कसं आहे ना, हे सर्व प्रभू जरी एकत्र ठेवलेत तरीसुद्धा आपलं पारडंच जड आहे. आता गायत्री हसू लागते. तर त्यानंतर गायत्री म्हणू लागते, दिवाळी सण आणि प्रभूंच्या आमंत्रणाला मान देऊन आज तुम्ही आमच्या घरी दिवाळीसाठी आलात, झालं का मग दिवाळीचं सेलिब्रेशन? आणि हो, महत्त्वाचं म्हणजे सर्वांना गिफ्ट देऊन झालीत का? तर रणजित म्हणतो, हो, सर्वांसाठी गिफ्ट तर आणलीच होती, परंतु माझ्या मानसीसाठी मी सर्वात स्पेशल गिफ्ट आणलं होतं. तर आता गायत्री म्हणू लागते, ते सगळं काही ठीक आहे, तुम्ही आता तुमच्या मानसीसाठी स्पेशल गिफ्ट आणलात, परंतु एक गोष्ट मात्र विसरू नका, तुम्हाला तुमची मानसी हवी आहे, त्याचप्रमाणे हे घर मला माझ्या नावावर हवं आहे. तर आता रणजित म्हणू लागतो, ते कसं विसरेन, ते तर प्रोसेस चालूच आहे आणि ती लवकरच होणार आहे. माझी मानसी मलाच मिळणार आणि तुम्हाला तुमचं घर. तर त्यानंतर गायत्री म्हणू लागते, तशा सर्वांच्या सह्या तर झाल्याच आहेत, परंतु तो आगाऊ तेजस तो मात्र सही करण्यासाठी तयार नाही आणि तिथेच येऊन काम थांबलं आहे. तर त्यानंतर आता रणजित म्हणू लागतो, मी एक डेव्हलपर्स आहे, मग डेव्हलपर्सला चांगलंच माहीत असतं की कोणती वास्तू डगमळीस आली आहे आणि कोणत्या वास्तूचं आपण पुन्हा एकदा रिडेव्हलपमेंट करायला हवं याबद्दल तर चांगलंच माहीत असतं. आणि कसं आहे ना, रिडेव्हलपमेंट करण्याची वेळ जरी नाही आली तरीसुद्धा ती वेळ मी आणूच शकतो. आता मात्र गायत्रीला काहीच कळत नाही. गायत्री म्हणते म्हणजे? तर आता रणजित म्हणू लागतो, कसं आहे ना, हे प्रभूंचं घर म्हणजे खूप जुनं घर आहे, ऐतिहासिक घर म्हटलं तरी काहीच हरकत नाही आणि या घरामध्ये प्रत्येकाच्या भावना दडलेल्या आहेत आणि त्या भावनांचं तर आपण काहीच करू शकत नाही आणि त्यासाठी धडाम असा आवाज करावा लागेल. गायत्री दचकते. तर त्यानंतर रणजित म्हणू लागतो, तसा जर आवाज झाला तरच ती लोकं स्वतःहूनच ही वास्तू सोडून निघून जातील. तर आता गायत्री म्हणू लागते, म्हणजे तुम्ही नक्की काय बोलत आहात, मला तर काहीच कळत नाही. तर रणजित पुढे म्हणू लागतो, कुठलीही नवीन उत्पत्ती येण्यासाठी प्रलय तर यावाच लागतो आणि तो आला की तुम्हाला कळेलच. तर गायत्री म्हणते, म्हणजे उद्याच्या उद्या तुम्ही घर पाडणार आहात की काय? तर आता रणजित म्हणतो, नाही नाही, असं मी लगेच करणार नाही आणि एवढं दुःख मी कोणाला देणारही नाही, एवढं वाईट नाही आहे. आणि कसं आहे ना, मला मानसीचा विचार तर करावाच लागतो, एवढा मोठा धक्का मी मानसीला देऊच शकत नाही आणि या घरातील कोणाला धक्का द्यायचा असेल तर तो हळूहळू द्यावा लागेल. उद्या तुम्हाला कळेलच. तुमचीही काळजी घ्या आणि घरातील सर्वांचीच, कारण मानसीला मला दुखवायचं नाही आहे, कारण मानसीला मला मिळवायचं आहे. कारण कसं आहे, कुठलीही गोष्ट संपल्याशिवाय नवीन गोष्टीची सुरुवात होतच नाही. असं म्हणत आता रणजित गायत्रीसमोर हात जोडतो आणि तिथून निघून जातो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, मानसीने अंथरुणं टाकलेली असतात आणि झोपण्याच्या तयारीला लागलेली असते. आता त्याचवेळी तिथे तेजस येतो आणि म्हणू लागतो, मिस लकी चार्म, अहो तुम्ही तर हे गिफ्ट ओपन करून पाहिलंच नाही. अहो रणजित साहेबांनी एवढं छान गिफ्ट तुमच्यासाठी आणलं आहे आणि तुम्ही तर ते बाहेरच ठेवलात. तर मानसी म्हणू लागते, काहीच हरकत नाही. तेजस म्हणतो, असं कसं, अहो एवढं आवडीने तुमच्यासाठी त्यांनी गिफ्ट आणलं आहे, एकदा पहा तरी नक्की त्यामध्ये काय आहे. मानसी म्हणते, पाहायची काय गरज आहे, मी घेतलं ना मग तेवढंच बस झालं. तेजस म्हणतो, हो मान्य आहे, परंतु बघा तरी एकदा. तर मानसी म्हणते, बरं ठीक आहे, बघू आपण. असं म्हणत आता मानसी ते रॅप खोलत असते. तर तेजस म्हणू लागतो, अहो काय करताय, एवढं छान रॅप केलं आहे आणि हाताने फाडणं योग्य वाटत नाही, तुम्ही कैची घ्या बरं. तर मानसी म्हणते, बरं ठीक आहे. तेजस म्हणतो, एक मिनिट मीच घेऊन येतो. मानसी म्हणते, नाही नको, मी घेऊन येते. असं म्हणत आता मानसी कैची आणण्यासाठी उठते, परंतु ज्यावेळी मानसी कैची घेण्यासाठी जाते त्यावेळी फ्रीजवर आता तेजसने मानसीसाठी ठेवलेलं एक गिफ्टही त्याच ठिकाणी असतं. तर आता मानसी कैची घेते आणि त्यानंतर पाहते तर तिथे एक एनवलप असतो आणि त्यावर लकी चार्म असं लिहिलेलं असतं. मानसी म्हणू लागते, काय माणूस आहे हा, कुठलीच गोष्ट सरळ हेतूने करत नसतो, आता बघतेच मी, असं म्हणत आता मानसी येते. तर तेजस म्हणू लागतो, मिळाली का कैची, द्या बघू नक्की काय गिफ्ट आहे. तर मानसी म्हणते, हो हो, मला सुद्धा घाई झाली आहे की नक्की गिफ्ट काय आहे ते पाहण्याची. तर आता तेजस मानसीकडे पाहत असतो. तर मानसी म्हणते, परंतु हे नाही, असं म्हणत आता मानसी रणजितने दिलेलं गिफ्ट बाजूला करते आणि तेजसने दिलेलं गिफ्ट तेजसला दाखवत म्हणते, हे तुम्ही माझ्यासाठीच केलं आहे ना? तर तेजस म्हणतो, हे तुम्हाला कुठे सापडलं? मानसी म्हणू लागते, तुम्ही ज्या ठिकाणी ठेवलं होतं तिथेच. तर आता तेजस म्हणतो, तुम्ही द्या इकडे, कारण त्यामध्ये एवढं काही खास नाही आहे. तर मानसी म्हणू लागते, ते मी ठरवेन ना. तर तेजस म्हणतो, अहो एवढं छोटं गिफ्ट. तर मानसी म्हणू लागते, काहीच हरकत नाही. तेजस म्हणतो, एक मित्र म्हणून एक छोटंसं गिफ्ट मी तुम्हाला दिलं आहे, परंतु ते तुम्हाला आवडणार नाही, त्यामुळे प्लीज द्या ना. मानसी म्हणू लागते, ते आता आवडणार की नाही हे माझं मला ठरवू देत, तुम्ही नका ठरवू, असं म्हणत आता मानसी म्हणू लागते, नक्की गिफ्ट काय आहे? आता मानसीला उत्सुकता असते की नक्की एनवलपमध्ये काय आहे आणि म्हणूनच मानसी एनवलप खोलून पाहते तर त्यामध्ये मानसीचा जीव की प्राण असणारं तिच्या वडिलांचं घर म्हणजे संपतराव सनस यांच्या घराचं चित्र असतं. आता ते पाहून मानसीचे डोळे पाणावतात. तर तेजस म्हणू लागतो, मला माहीत होतं तुम्हाला हे गिफ्ट नाही आवडणार. तर मानसी म्हणू लागते, असं कोण म्हणालं? अहो जगातील सर्वात जर मोठं गिफ्ट जर काय असेल तर हेच आहे, माझं घर, माझ्या वडिलांचं घर. अहो यासारखं गिफ्ट कुठलंच असू शकत नाही आणि यासारखा पाडवाही कुठला असू शकत नाही. आज पाडव्यानिमित्त तुम्ही माझ्यासाठी जे काही गिफ्ट दिलं आहे ते मला अगदी मनापासून आवडलं आहे आणि खरंच हे गिफ्ट मी आयुष्यभर माझ्यासोबत जपून ठेवणार आहे, असं म्हणत आता मानसी तेजसच्या गिफ्टचं कौतुक करू लागते. मानसीला अगदी मनापासून ते गिफ्ट खूप आवडलेलं असतं. तर त्यानंतर त्यामध्ये एक लेटरही असतं. तर मानसी ते लेटर वाचायला घेते तर त्यामध्ये तेजसने लिहिलेलं असतं, मिस लकी चार्म उर्फ मानसी. आता मात्र मानसी खुश होते आणि पुढे वाचू लागते. तर तेजस पुढे लेटरमध्ये म्हणालेला असतो, सर्वात आधी एक सूचना, हे प्रेमपत्र नाही. आता मानसी तेजसकडे पाहते तर तेजस मानसीकडे. तर मानसी पुढे लेटर वाचू लागते. तर तेजस लेटरमध्ये म्हणालेला असतो, मिस लकी चार्म, तुम्ही माझ्या आयुष्यात आलात, एक मैत्रीण म्हणून तुम्ही मला साथ दिलीत आणि लकी चार्म दिलं, परंतु मी तुमच्या आयुष्यामध्ये धूमकेतूप्रमाणे आलो आणि तुमचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. खरं तर तुमच्या आयुष्यात न घडलेल्या घटना घटना फक्त माझ्यामुळेच घडू लागल्यात आणि खरं तर आपलं लग्न ही सुद्धा न घडणारीच घटना होती. तुम्ही ज्या दिवशी माझ्यासोबत लग्न केलं त्या दिवसानंतर तुमच्या आयुष्यात फक्त प्रॉब्लेमच येऊ लागले आहेत. मी तुमच्या आयुष्यात आल्यापासून तुमच्या आयुष्यामधील प्रत्येक प्रॉब्लेम्स वाढत चालले आहेत. हे सगळं काही माझ्यामुळेच घडत आहे. आपलं नातं हे एक वेगळ्या वळणावर आहे. खरं तर मला या नात्याबद्दल खूप वाईट वाटत आहे, कारण तुम्हाला होणारा त्रास.
आपलं नातं टिकेल की नाही मला काही माहीत नाही, परंतु आपली मैत्रीचं नातं मात्र कायमच राहणार आहे. आतापर्यंत एक मैत्रीण म्हणून ज्याप्रमाणे तुम्ही मला साथ दिलीत तसेच एक मित्र म्हणून आयुष्यभर मी तुमच्यासोबत असणार आहे. आज तुम्हाला हे गिफ्ट देण्याचं कारण एवढंच की तुमच्या वडिलांनी मेहनतीने बांधलेलं घर, परंतु आज ते घर तुमच्या हाती नाही आहे. परंतु एक ना एक दिवस ते घर मी तुम्हाला नक्कीच मिळवून देणार आहे आणि ते घर मिळवून देण्यासाठी मी तुम्हाला प्रयत्नांमध्ये मदत करणार आहे. तुमच्या प्रयत्नांना यश मिळण्यासाठी मी तुमच्यासोबत कायम असणार आहे, असं म्हणत आता तेजसने मानसीची साथ देण्याचं वचन दिलेलं असतं. आता ते लेटर वाचत असताना मानसीचे डोळे पाणवतात. तर मानसी म्हणू लागते, काय हे, तुम्ही मला एवढं छान गिफ्ट देत असताना ते गिफ्ट लपवून ठेवायची काय गरज होती? खरंच अगदी मनापासून मला हे गिफ्ट आवडलं आहे आणि हे गिफ्ट तुम्ही माझ्यापासून लपवून ठेवत होता. यापेक्षाही मला हे गिफ्ट आवडलं असतं जर तुम्ही स्वतःहून दिलं असतं. राष्ट्रहित, अहो तुम्ही माझ्यासाठी जे काही केलं आहे ते खरंच खूप मोठं आहे. या गिफ्टचा आकार जरी लहान असला तरी या गिफ्टच्या देण्यामागचा उद्देश मात्र खूप मोठा आहे. राष्ट्रहित, माझ्या वडिलांची घराचं स्वप्न आत्तापर्यंत त्यांनी पाहिलं, ते घर म्हणजे त्यांचा जीव की प्राण आणि माझे वडील जे आत्तापर्यंत त्यांनी मला साथ दिली, पण आता ते नाही आहेत. परंतु ती साथ देण्यासाठी आता तुम्ही माझ्यासोबत आहात. माझ्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही माझ्यासोबत आहात. ज्याप्रमाणे तुम्ही माझ्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला साथ द्यायचं वचन देत आहात, त्याचप्रमाणे मी सुद्धा तुम्हाला वचन देते की हे प्रभुनिवास तुम्हाला मिळवून देण्यासाठी मी तुम्हाला साथ देईन आणि ही साथ कायमच असेल, असं म्हणत मानसी आणि तेजस एकमेकांचा हात एकमेकांच्या हातात मिळवतात आणि अगदी प्रेमानेच एकमेकांकडे पाहू लागतात. मानसी खूप खुश असते. आता मानसीच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून तेजसलाही खूप आनंद झालेला असतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता सर्वजण सुनंदाताईंचे आशीर्वाद घेतात. तर सुनंदाताई म्हणू लागतात, तुम्ही सर्व भावंडांनी असंच एक राहायचं आहे. आयुष्यात कितीही मोठं संकट आलं तरी तुम्ही भावंडांनी एकमेकांची साथ सोडू नका. आता ह्या सर्वांचं बोलणं चालू असतं. त्याचवेळी तात्यांचा मोठ्यानेच आवाज येतो. तर सर्वजण धावत जाऊन पाहतात तर तात्यांच्या डोक्यामध्ये घराची कौलं पडलेली असतात आणि रक्तबंबाळ झालेले असतात. आता मात्र सर्वजण घाबरतात, सर्वांना धक्काच बसतो. आता नक्की हे कारस्थान कोणाचं आहे हे तेजसला कळेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.